मी लातूर शहरामध्ये वाल्मिकी नगर येथे भव्य अद्ययावत भाषण कला व स्टेज करेज कोर्स सुरू केलेला आहे. नापास झाला म्हणून खचायचं नाही बारावीच्या विद्यार्थी मित्रांनो, दहावीच्या विद्यार्थी मित्रांनो, नापास झालं म्हणून खचायचं नाही आहे. थोडेसे जरी तुमच्यामध्ये वक्तृत्वाचे गुण असतील, थोडस जरी तुम्हाला वाचनाचा छंद असेल, थोडस जर तुम्हाला भाषेवर प्रभुत्व असेल आणि स्वतःचं नाव ज्याला सांगता येईल त्याला भाषण करता येतं, असा माझा दावा आहे. Ratnakar Ausekar यांच्या भाषण कला व स्टेज करेज क्लासेसला ऍडमिशन घ्या. आपण प्रवेश घेतल्यापासून पंचवीस दिवसाचा हा कोर्स आहे. या पंचवीस दिवसात दहा टक्के थिअरी आणि नव्वद टक्के प्रॅक्टिकल. आपल्याला व्यासपीठावर उभं राहून प्रेक्षकांसमोर माईक हातामध्ये देऊन समोर व्हिडिओ कॅमेरा लावून आपलं दररोजचं रेकॉर्डिंग करून आपण कसे दिसता याचं मागं एलईडी स्क्रीनवर दिसायला लागेल आणि आपल्यातले हावभाव, आपण कुठं चुकतात, आपल्या भाषणाची शैली आणि भाषणाच्या मध्ये शब्दांचा उच्चार, या सर्वांचा अभ्यास पंचवीस दिवसात पन्नास तासात आपल्याकडून करून घेतला जाईल. आणि हे क्लासेस पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांपर्यंत फक्त तीन हजार रुपये फीस आहे पन्नास तासांची. आणि दहावीच्या पुढे वयाच्या पंच्याहत्तराव्या वर्षापर्यंतच्या जो कोणी येईल त्याला फीस आहे फक्त सहा हजार रुपये पन्नास तासांची. दररोज दोन तास, पंचवीस दिवस चालणार हा कोर्स. पंचवीस दिवसात पन्नास तासात तुम्ही होणार वक्ता, म्हणजेच भाषण करता. मग आता विचार कशाला करायचा आहे? नापास झालं मग खचायचं का आत्महत्या करायची? अरे नाही नाही मित्रांनो, आणि नाराज नाही व्हायचं. आज निर्णय घ्यायचा, मस्तपैकी केक कापायचा. अरे नापास, एक लक्षात ठेवा, अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. हा हा मोदीजी, वा, हा मोदीजी, ओ ऑपरेशन सिंदूर, वाह मोदीजी. अहो आम्ही स्वर्गामध्ये बाळासाहेब ठाकरे असतील, आर आर पाटील असतील, आमचे प्रमोद महाजन असतील, गोपीनाथराव मुंडे असतील, आम्ही सकाळी सकाळी मॉर्निंग वॉकला स्वर्गामध्ये फिरत असतो मोदीजी. पण मोदीजी, मला तुम्हाला सांगायला आनंद वाटतो की दोन दिवस झालं आमची एकच चर्चा सुरू आहे, ऑपरेशन सिंदूर, ऑपरेशन सिंदूर. पण मोदीजी, मला अत्यंत आनंद वाटतो की आपण ज्या पद्धतीनं अतिरेक्यांचा खात्मा केला, अहो मोदीजी, मी तुम्हाला काय सांगू मोदीजी, अहो या सव्वीस अकराच्या हमल्यामुळंच आम्हाला मुख्यमंत्री पद सोडावं लागलंय मोदीजी. अहो सव्वीस अकराचा हमला झाला, ताजवर ज्यावेळेस हल्ला झाला त्यावेळेस आम्ही सहज रामगोपाल वर्माला रितेश देशमुखला घेऊन ताजमध्ये ते कशा पद्धतीनं ते हल्ला होतो हे अनावधान आमच्या हातानं झालं आणि संपूर्ण मीडियाने आम्हाला ट्रोल केलं आणि मोदीजी आम्हाला याच आतंकवादी हल्ल्यामुळंच आम्हाला आमचं मुख्यमंत्री पद गमवावं लागलंय मोदीजी. मोदीजी तुम्हाला काय सांगायचं, अहो स्वर्गामध्ये सारखं तुमच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. अहो सकाळीच आम्हाला यमराज भेटले आणि यमराज म्हणाले, अहो म्हणले विलासराव तुम्हाला काय सांगायचं म्हणले, आता आमच्याकडे एवढी गर्दी म्हणले सध्या पाकिस्तानमध्ये आणि आपलं वॉर सुरू झालेलं आहे म्हणले. आणि मोदीजी तुम्हाला खरं सांगू, ज्यावेळेस पहलगामवर अटॅक झाला आणि जवळपास आपल्या सव्वीस लोकांना निरपराध सिंदूर उजळण्याचं काम ज्या आतंकवाद्यांनी केलं, म्हणून तुम्ही आता या ऑपरेशनचं नाव सिंदूर ठेवलेलं. आणि खरं म्हणजे मला सुद्धा आनंद वाटला की राहुल गांधींनी तुमचं अभिनंदन केलं, राहुल गांधींनी तुम्हाला, आमच्या खरगेंनी तुम्हाला पाठिंबा जाहीर केला. आणि मोदीजी ज्या ज्या वेळेस अहो पक्ष म्हणून आपण निवडणुका लढू, पक्ष म्हणून आमचा विरोध असू शकतो, पण ज्या ज्या वेळेस देशाच्या सुरक्षेचा प्रश्न येतो त्या त्यावेळेस मात्र सातत्यानं कायम काँग्रेस ही देशासाठी उभं राहते, हेच यामधून सिद्ध झालेले आहे मोदीजी. आणि मोदीजी मला सांगायला अत्यंत आनंद वाटतो की तुमचं अभिनंदन या स्वर्गामध्ये सुद्धा प्रमोद महाजन असतील, गोपीनाथ मुंडे असतील, आर आर पाटील असतील, आमच्या महाराष्ट्रातले जेवढे काही जेवढे काही आम्ही इथं वर्ग आता स्वर्गामध्ये आम्ही जमलेलो आहोत, प्रत्येक जण तुमची चर्चा करतोय की कशा पद्धतीनं ऑपरेशन सिंदूर केलं. आणि मोदीजी तुम्ही खरंच इतिहास गेलेला की गेल्या तीस वर्षापासून हा जो आतंकवाद्यांचा जो खात्मा करण्याचं काम जे तुम्ही केलं, यामधून यापुढे आपल्या हिंदुस्थानच्या हजारो निरपराध निरपराध लोकांचे जे बळी जाणार ते वाचवण्याचं काम, असं पुण्याचं काम जर तुम्ही कोणी केलं असेल तर नरेंद्र मोदी एक काँग्रेसचा ज्येष्ठ नेता म्हणून आम्ही तुमचं अभिनंदन करतो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मला आनंदाचा वाटला की आमचे राहुलजी गांधी तुम्हाला भेटले काय आणि पुन्हा तिथून तुम्हाला बळ मिळालं काय, कारण विरोधी पक्षांनी पूर्णपणे तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं केलं. अहो बाळासाहेब ठाकरेंच्या तर डोळ्यामध्ये पाणी आलं. बाळासाहेब ठाकरे मला म्हणाले, अहो विलासरावजी तुम्हाला काय सांगायचं म्हणाले, अहो याच आतंकवाद्यामुळं तुम्हाला मुख्यमंत्री पद गमवावं लागलेलं आहे आणि याच आतंकवाद्यामुळंच आमच्या आर आर पाटलांना आणि मोदीजी आर आर पाटलांना काही चुकलेलं नसताना फक्त आर आर पाटलांच्या तोंडून बडे बडे शहरों में ऐसी छोटी छोटी बातें होती है हे वाक्य आर आर पाटलांना बोललं आणि आर आर पाटलांनी त्वरित राजीनामा दिला. अहो आतंकवाद्यामुळे आमच्या अनेक मातब्बर नेत्यांना राजीनामे द्यावे लागले, अनेकांचे बळी गेलेले आहेत. आणि म्हणून मोदीजी तुम्हाला स्वर्गामधून एक खास असा फोन करावा असा आम्हाला सातत्यानं सारखं आम्हाला वाटत होतं, कारण ज्या ज्या वेळेस आम्ही मुख्यमंत्री होतो आणि ज्यावेळेस कधी तुमची आमची भेट व्हायची त्यावेळेस सातत्यानं आपल्या चर्चा या गुजरातच्या आणि महाराष्ट्राच्या विकासाच्या दृष्टीने की कशा पद्धतीनं गुजरात पुढे जात आहे, की गुजरातचे उद्योग या महाराष्ट्रामध्ये कसे आणायचे, आपले पक्ष जरी वेगळे असले, आपले विचार जरी वेगळे असले तरी या महाराष्ट्राच्या विकासाचा एक ध्यास तुम्ही कायम तुमच्या मनामध्ये ठेवला आणि सातत्यानं आमच्याशी संपर्क साधून तुम्ही या महाराष्ट्राला कशा पद्धतीनं मोठं करता येईल याचाच प्रयत्न मोदीजी तुम्ही आणि आम्ही मिळून केलेला आहे. आणि म्हणूनच या महाराष्ट्राची आज देशामध्ये प्रगतीची पावलं दिसत आहेत. आज कोट्यवधीच्या इन्व्हेस्टमेंट या महाराष्ट्रामध्ये आणि गुजरातमध्ये आणण्याचं काम आपण करतायत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आज या महाराष्ट्राला गरज आहे एका चांगल्या खंबीर एका नेतृत्वाची, एका खम चांगल्या खंबीर कर्तृत्वाची आणि एखाद्या चांगल्या खंबीर उद्योगपतींची आणि एखाद्या चांगल्या खंबीर नागरिकांची. असा खंबीर नागरिक या महाराष्ट्रामध्ये घडवण्याचं काम आता यापुढे या महाराष्ट्रातील सर्व पक्ष मिळून, इथं कोणताही आता ऑपरेशन सिंदूर मध्ये कोणता पक्ष आणायचा नाही, इथं राजकारण नको आहे, इथं फक्त या देशातल्या सर्वसामान्य माणसांच्या सुरक्षा आणि हा सुरक्षेमुळेच तुम्ही जे ऑपरेशन सिंदूर राबवलेलं आहे मोदीजी, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. म्हणून आम्ही सातत्यानं सांगत असतो की जे जे नवं यावं ते या महाराष्ट्राला हवं आणि जे जे काही नवं आणतायत आणि जे जे काही आपण घडामोडी करतायत आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आज तुमचं अभिनंदन आम्हाला विशेष या पद्धतीने करायचं आहे की आपण ज्या पद्धतीनं हे ऑपरेशन सिंदूर राबवत आहात, आता हे सिंदूर किती दिवस चालेल याचा कोणताही नियम सांगता येत नाही. या पाकिस्तानच्या पायाखाली वाळू सरकलेली आहे.
कारण जाती जातीमध्ये द्वेष निर्माण करण्याचं आणि या हिंदुस्थानचं तुकड्या करण्याचं जे स्वप्न या आतंकवाद्यांनी मानलं, खरं म्हणजे हिंदू मुस्लिम आम्ही सगळे पुण्या गोविंदाला या देशामध्ये नांदतो, भाई भाईचारा आहे. अहो, हिंदूंच्या घरी आमचा मुस्लिम समाज दिवाळीचे लाडू खायला येतो आणि ईदच्या दिवशी शिरपुंग शिरकुंबा खायला आम्ही मुस्लिम समाजाच्या घरी जातो. हे आमची राष्ट्रीय एकात्मता या महाराष्ट्रानं जपली, या देशानं जपली. आणि आमच्यामध्ये कोणताही इथं इथं फक्त एकच आहे, या पाकिस्तानला जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून. म्हणून आपण पाहिलेलं आहे की पहलगावमध्ये जे पहलगाममध्ये जो हल्ला झाला त्या ठिकाणी त्याची जात विचारून आप हिंदू है क्या, आप मुस्लिम है क्या असं समजून ज्यावेळेस त्यांना गोळ्या घातल्या मोदीजी, त्यावेळेस मात्र आमचं सर्वांचं स्वर्गामध्ये सुद्धा मन हेलावलं आणि वाटलं अरे अरे काय घडतंय. आणि मोदीजी आपण जे काही पावलं उचललेली आहेत त्याला एक खंबीर समर्थन या स्वर्गामधून सुद्धा हे सगळे आमचे सगळे ज्येष्ठ लोकांनी आम्ही ठरवलं की तुम्हाला थोडंसं अभिनंदन फोन करावा. मग मला सकाळी सकाळीच बाळासाहेब ठाकरे म्हणाले की विलासरावजी एक फोन लावा मोदीजींना आणि त्यांचं अभिनंदन करा की ज्या पद्धतीनं आपण ज्या पद्धतीनं हे ऑपरेशन सिंदूर राबवत आहात यामधून खऱ्या अर्थानं स्थैर्य आणि पाकड्यांना, ह्या पाकिस्तानवाल्यांना एक धडा मिळेल की आता यापुढे वाकड्या नजरेनं या हिंदुस्थानकडे पाहण्यात कोणताही अर्थ नाहीये, कारण आता आम्ही दाखवलेलं आहे. आणि तुम्ही जे बोललात मोदीजी की घर में घुस घुस के मारेंगे, हे तुम्ही खरं करून दाखवलेलं आहे. आणि आता आता आमचं तुम्हाला सर्वांना एकच सांगणं आहे की ज्या पद्धतीनं आपण या रणांगणामध्ये उतरलेला आहात, सर्व पक्षांनी आपले राजकीय कपडे बाजूला काढून आपण सर्वांनी या ऑपरेशन सिंदूरला पाठिंबा देऊन या देशाच्या रक्षणासाठी, निरपराध लोकांचे बळी झाल्यापासून वाचवण्यासाठी आपल्याला ऑपरेशन सिंदूर याचं सर्वांनी मिळून समर्थन केलं पाहिजे. त्यामुळे आज गरज आहे की मोदी तुमच्या पाठीशी खंबीरपणे विरोधी पक्ष म्हणून सुद्धा सगळ्यांनी शक्ती उभी केली पाहिजे आणि ते करतायत. खरगे असतील, आमचे राहुल गांधी असतील, सोनियाजी असतील, आमचे सगळे काँग्रेसचे सगळे नेते असतील, हे सातत्यानं तुमच्याविषयी खंबीरपणे पाठीशी उभे आहेत. फक्त देशाच्या रक्षणासाठी इथं कोणतंही राजकारण नाही, इथं कोणता पक्ष नाही, इथं कोणता व्यक्तिद्वेष नाही, इथं फक्त एकच आहे, आपल्या भारत देशाची सुरक्षा. आणि या भारत देशाची सुरक्षा जर अबाधित ठेवायचं असेल तर आता मोदीजी या ऑपरेशन सिंदूर तुमचं यशस्वी झालं पाहिजे आणि जेणेकरून या पाकिस्तानला खऱ्या अर्थानं आपण धडा देण्याचं की यापुढे या पाकिस्ताननं वाकड्या नजरेनं आपल्या कोणत्याही नागरिकाकडे बघितलं पाहिजे, बघितलं नाही पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, यापुढे कोणत्याही माता भगिनींचं सिंदूर, कोणत्याही लाडक्या बहिणीचं सिंदूर नाही उजळलं पाहिजे. यासाठी तुम्ही जे या सिंदूरमध्ये कुंकवाचा करंडा दाखवलेला आहे. हा कुंकवाचा करंडा आणि हा लोगो, तर हा कुंकवाचा करंडा या आमच्या सगळ्या या भारत देशाच्या हिंदुस्थानच्या करोडो करोडो माता भगिनींचं सिंदूर वाचवण्याचं काम आपल्यासारखे काही मंडळी करतायत. त्याचा सार्थ अभिमान या संपूर्ण आमच्या स्वर्गामध्ये लोकांमध्ये जेवढे काही आमचे मित्र परिवार, आम्ही दररोज सकाळी सकाळी मॉर्निंग वॉकला फिरतो आणि सातत्यानं तुमच्याच चर्चा असतात. मोदी आगे बढो.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव Ratnakar Ausekar. एक्कावन्न आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.